जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि आज मी एक चित्रपट नव्हे तर एक ट्रेलर पाहिला, हिंदी सिनेमाचा ट्रेलर. आत्तापर्यंत अनेक सिक्वेल हिंदी सिनेमामध्ये येऊन गेलेत, परंतु आज एक सिक्वेल पुन्हा एकदा आला आहे. Jolly LLB 3 या सिनेमाचा ट्रेलर आला आहे. ब्लॉकबस्टर असा ट्रेलर, पुन्हा एकदा सांगतोय, ब्लॉकबस्टर असा ट्रेलर. सुभाष कपूर यांनी डायरेक्ट केलेला हा सिनेमा आपल्या भेटीसाठी येतोय. आणि या सिनेमाच्या ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर सुरुवातीलाच मी जी कमवलेली बापदादांची माझी जायदाद आहे ती माझ्या मुलांना देणार आणि जमीन हीच माझी मर्जी, असे या ट्रेलरची सुरुवात होते. याच्यामध्ये अक्षय कुमार आहेत, अर्शद वारसी आहेत, सुभाष शुक्ला हे सुद्धा या सिनेमामध्ये आहेत. परंतु सुभाष शुक्ला यांना या ट्रेलरमध्ये जास्ती काही दाखवलं नाही, पण अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांची कॉमेडी टायमिंग इतकी जबरदस्त आउटस्टँडिंग अशी दाखवले ना, एकंदरीत अक्षय कुमारचे दिवस पुन्हा एकदा या सिनेमानंतर नक्कीच बदलतील, कारण इतका जबरदस्त असा ट्रेलर. कारण Jolly LLB, Jolly LLB 2 आणि हा आलेला Jolly LLB 3. तर याची कथा इमोशनल टाईप अशी कथा आहे आणि दोघांची जी जुगलबंदी दाखवले या ट्रेलरमधून, सुपर्ब अशी जुगलबंदी अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांची दाखवलेली आहे. अक्षय कुमार तर नॅचरिटी दिसते त्याच्या कॉमेडी टायमिंगमधून, असं ओव्हर ॲक्टिंग केलेलं काहीसुद्धा दिसत नाही, कारण रगामध्ये त्याच्या बसलेली आहे कॉमेडी. अर्शद वारसीचा बद्दल बोलायचं झालं, त्याच्या रगामध्ये सुद्धा कॉमेडी टायमिंग भरपूर बसलेला आहे. फक्त सुभाष शुक्लाला थोडीशी कमी चान्स याच्यामध्ये दिला आहे. I hope की ट्रेलरमध्ये कमी दिला असला तरी चित्रपटामध्ये त्यांची केमिस्ट्री तिघांची कोर्टामध्ये जुळून व्यवस्थित येईल असं नक्कीच आपण समजू. तर या चित्रपटाची मेन पॉईंट आहे ती म्हणजे जानकी देवी. एकंदरीत तिचे इमोशनल सीन जबरदस्तच दाखवलेलं आहे. जानकी हे कॅरेक्टर चित्रपटामध्ये सगळ्यांच्या हृदयावरती नक्कीच राज्य करेल, या ट्रेलरवरून असंच दिसतंय. तर Jolly LLB 3मध्ये सुरुवातीचा कॉमेडी सीन आहे अक्षय कुमारचा. काही माणसं त्याच्याकडे येतात, लक्ष्मीने पाठवलं. अक्षय कुमार म्हणतो, येस, लक्ष्मी घ्यायसाठीच मी इथं बसलो आहे. सुपर्ब असा तो डायलॉग होता. आणि या चित्रपटानंतर Jolly LLB 3 नंतर अक्षय कुमारचे दिवस नक्कीच बदलतील, कारण आत्तापर्यंत अक्षय कुमारने बरेच सिनेमा फ्लॉप दिलेत, परंतु Jolly LLB हा ब्लॉकबस्टर सिनेमा ठरणार आहे या चित्रपटाच्या ट्रेलरवरून मी सांगतोय. तर याची एकंदरीत स्टोरी अशी असेल की जमिनीच्या वादावरून ही स्टोरी लाईन चालणार आहे आणि ती कोर्टामध्ये याच्यामध्ये जुगलबंदी भरपूर होणार आहे. तर असा एकंदरीत हा ट्रेलर होता. आतापर्यंत आलेले सिक्वेलमधून Jolly LLBचा सिक्वेल ब्लॉकबस्टर ठरेल हे नक्कीच या ट्रेलरवरून सांगतो. तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.